नमस्कार मंडळी, मी त्रिशाला CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण अशी एक योजना जिचं नाव आहे इंदिरा गांधी विधवा पेंशन योजना. ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या मार्फत राबवली जाते. यांचा लाभार्थी वर्ग जो आहे तो राज्यातील विधवा महिला हा आहे. चला तर बघूया इंदिरा गांधी विधवा पेंशन योजना नेमकी आहे काय, यासाठी लागणारी पात्रता काय आहे, यासाठी डॉक्युमेंट्स काय आहेत, अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. इंदिरा गांधी विधवा पेंशन योजना राज्यातील विधवा महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत करणार आहे. घरामध्ये जर कर्ता पुरुष अचानक सोडून गेला, मृत्युमुखी पडला, घराची संपूर्ण जबाबदारी एका स्त्रीवरती येते आणि खूप मोठं आर्थिक संकट पत्नीवरती, त्या घराच्या महिलेवरती येतं आणि त्याचमुळे विधवा महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी, आवश्यक पैशांसाठी खूप साऱ्या अडचणींचा सामना करावा लागतो. कुणावरती तरी अवलंबून त्यांना राहण्याची गरज भासते आणि त्याचमुळे आपल्या राज्यातील विधवा महिलांच्या या सर्व समस्यांचा विचार करून केंद्र शासनाने देशात इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजनेची सुरुवात केलेली आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या चाळीस ते पासष्ट वयोगटातील विधवा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी आहेत. लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून दर महिन्याला दोनशे रुपये तर राज्य शासनाकडून चारशे रुपये असे एकूण सहाशे रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश दैनंदिन गरजांसाठी आवश्यक पैशांसाठी महिलांना छोट्याशा गोष्टीसाठी कुणावरही अवलंबून राहण्याची गरज भासू नये हा या योजनेचा उद्देश आहे. मैत्रिणींनो, या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागू नये. या योजनेअंतर्गत दिली जाणारी आर्थिक सहाय्याची राशी ही लाभार्थी महिलांच्या डायरेक्टली बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही प्रकारे ठेवण्यात आलेली आहे. या योजनेसाठी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या चाळीस ते पासष्ट वर्षात वर्षाखालील वयोगटातील विधवा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्या या योजनेसाठी पात्र असणार आहेत. इंदिरा गांधी विधवा पेंशन योजना महाराष्ट्र अंतर्गत निर्णय प्रक्रियेस म्हणजे ही पूर्ण प्रक्रिया तुम्ही अर्ज केल्यापासून जी प्रक्रिया सुरू होते त्या प्रक्रियेला पूर्णपणे तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे. ऑनलाईन प्रणालीने अर्ज दाखल झाल्यावर दोन महिन्याच्या आत तलाठी म्हणजे चौकशी अधिकारी लाभार्थ्यांच्या आलेल्या अर्जावर सखोल चौकशी करून कागदपत्रांची छाननी करून सविस्तर अहवाल सादर करतात व तुमचे अर्ज मंजुरीसाठी पाठवले जातात. मीटिंगमध्ये प्रकरणे मंजूर नामंजूर झाल्यावर नामंजूर अर्जांची माहिती लाभार्थ्यांना ऑनलाईन प्रणालीद्वारे कळवण्यात येते. त्यानंतर लाभार्थ्यांची ओळख पटवून घेऊन रजिस्टरमध्ये नोंद घेऊन सर्व पात्र लाभार्थ्यांचे बिल दरमहा कोषागारात सादर केले जाते.
त्यावरून योजनानिहाय बँक याद्या तयार करून लाभार्थ्यांना बँक खात्यावर पैसे वितरित केले जातात. मैत्रिणींनो, याचे काही शॉर्ट मुद्दे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर पात्रता आहे चाळीस ते पासष्ट वर्षामधील ज्या महिला आहेत त्याच या योजनेचा लाभ घेणार आहेत. तुमच्या कुटुंबाचे नाव ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक असणार आहे. अर्ज करताना तुम्हाला कागदपत्रे काय काय घेऊन जायची आहे ती एकदा व्यवस्थित लिहून घ्या किंवा तुमच्या जवळ असू द्या. तुम्हाला अर्ज अर्ज करायचा आहे आणि अर्जाला तुमच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमच्या पतीच्या मृत्यूचा दाखला, ग्रामसेवक किंवा नगरपालिका यांच्याकडील मृत्यूचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीचा शासंकित प्रमाणपत्र ग्रामसेवक किंवा नगरपालिका यांच्याकडील दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो, मोबाईल नंबर, जातीचा दाखला तुमच्याजवळ जर असेल तर जातीचा दाखलाही घेऊन जा, असेल तर, नसेल तर काही गरज नाही. त्याचबरोबर तुमचं बँकेचं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे त्याचा तपशील, त्याचा पुरावा काहीतरी तुम्हाला घेऊन जायचा आहे. तुमच्या वयाचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, बी पी एल कार्ड, शपथपत्र हे सगळं तुम्हाला या अर्जाबरोबर घेऊन जायचं आहे आणि तलाठी कार्यालयामध्ये जाऊन हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. याआधी आपण विधवा पेन्शन योजनेची व्हिडिओ घेतलेली होती, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली होती आणि तुमचा उदंड प्रतिसाद त्या व्हिडिओला मला मिळालेला आहे, त्यासाठी तुमचे शतशः धन्यवाद. मैत्रिणींनो, तीही योजना एकदा बघून घ्या, ती आणि ही दोन्ही आपण योजना दिलेल्या आहेत. तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घेता येईल ते एकदा बघा, मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रमैत्रिणींना, परिवाराला शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.